पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी तुकाराम करे पेरणी, भंडारा माळावरी तुकाराम करे पेरणी. हाती बियाची भरणी जिजा पडते चरणी, हाती बियाची भरणी जिजा पडते चरणी. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी तुकारामाचा नांगर, भंडारा माळावरी तुकारामाचा नांगर. हाती तांब्याची घागर जिजा यंगती डोंगर, हाती तांब्याची घागर जिजा यंगती डोंगर. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी तुकारामाचा डवरा, भंडारा माळावरी तुकारामाचा डवरा. तुकाराम नाही आले घरी जिजा फिरे गरा गरा, तुकाराम नाही आले घरी जिजा फिरे गरा गरा. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी तुकारामाचा वकर, भंडारा माळावरी तुकारामाचा वकर. जिजा घेऊन जाते न्याहारीला भाकर, जिजा घेऊन जाते न्याहारीला भाकर.
पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी जिजा बसली रुसून, भंडारा माळावरी जिजा बसली रुसून. आलं देवाचं विमान तुकाराम गेले वैकुंठी बसून, आलं देवाचं विमान तुकाराम गेले वैकुंठी बसून. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.